नमस्कार. गणेश आणि शिवरुद्र या देवतांमध्ये इतकं साम्य आहे की काही अभ्यासकांच्या मते या देवता एकच असाव्यात. हे खरंच आहे का? आणि गणेशाच्या प्राचीन मूर्ती आपल्याला काय सांगतात ते आज आपण पाहूया. तैत्तिरीय आरण्यकाच्या शेवटी नारायण उपनिषद आहे. या उपनिषदामध्ये आपल्याला माहीत असलेला मंत्र आहे तत्पुरुषाय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. यातला तत्पुरुष म्हणजे रुद्र आहे. इथं रुद्राला वक्रतुंड आणि दंती अशी विशेषण पण लावण्यात आली. आपल्याला माहिती आहे की ही गणेशाची वैशिष्ट्य आहेत. तैत्तिरीय आरण्यक हे ह्याचा काळ इसवी सनापूर्वीचं 6वं शतक ते 5वं शतक असा साधारणतः मानला जातो. काही अभ्यासकांच्या मते याच्यातलं नारायण उपनिषद जे आहे ही नंतरची भर आहे, बराच काळानंतर ती भर घातली गेलेली आहे. त्यामुळे शक्यता अशी आहे की गणेशाची जेव्हा गणेशाचं पूजन व्हायला लागलं होतं त्यानंतर गणेशाची वैशिष्ट्य रुद्राला लावण्यात आली. आपल्याला अथर्वशीर्ष आपण म्हणतो. अथर्वशीर्षामध्ये त्वम ब्रह्मा त्वम विष्णू त्वम रुद्र असं आपण गणपतीला म्हणतो. गणेशाला उद्देशून असे मंत्र आपण वापरतो. इथं आपल्याला दिसतं की गणेशाला आपण ब्रह्मा म्हणतोय, विष्णू म्हणतोय, रुद्र म्हणतोय. अथर्वशीर्षामध्ये नंतर आपण गणेशाला ब्रह्म पण म्हटलंय, आत्मा म्हटलंय, ज्ञान आणि विज्ञानमय तू आहेस अशी वर्णन अथर्वशीर्षामध्ये गणपतीचे आपण करतो. अथर्वशीर्ष ही पण तुलनेने नंतरची भर आहे, खूप नंतरचा काळ आहे त्याचा. इथे शक्यता अशी दिसते की गणेशाचं पूजन प्रस्थापित झाल्यानंतर गणेशाला ब्रह्माशी, विष्णूशी, रुद्राशी, शिवाशी जोडण्यात आलंय आणि या गोष्टींची नंतर भर त्या ग्रंथांमध्ये किंवा त्या साहित्यामध्ये घातलेली दिसते. शिव, रुद्र आणि गणेश याच्यातलं साम्य नंतर पुराणांनी आणि विशेषतः गणेश पुराणांनी खूप अधोरेखित केलं. भालचंद्र, तृतीय नेत्र आणि नागभूषण ही शिवाची वैशिष्ट्य गणेश पुराणानं गणेशाला पण जोडली आहेत. यात कथा अशी येते की अनलासूर नावाचा राक्षस होता, त्यानं अग्नीचं रूप घेतलं आणि तो जग जाळत सुटला. मग गणेशानं त्याला त्याचं भक्षण केलं. तो दाह कमी करण्यासाठी देवांनी गणेशाला चंद्र आणि सर्प दिले, त्याचा दाह शीतल करण्यासाठी. उंदीर हे वाहन गणेशाचं आहे, पण रुद्रालाही उंदीर हे वाहन दिलेलं आहे आणि रुद्राला असं म्हटलंय की उंदीर हा तुझा पशु आहे. आता आपल्याला कळणं अवघड आहे की उंदीर हे वाहन पहिल्यांदा रुद्राचं होतं की गणेशाचं होतं. गणेशाचं गूढ प्राचीन मूर्तींमधून उलगडतं की ते आणखी वाढतं ते आता आपण पाहूया.
महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पाल इथं एक मातीची मुद्रा मिळाली आणि त्याच्यावरती गणेशाचं अंकन सापडलंय. ही मुद्रा इसवी सनाचं पहिलं शतक किंवा दुसरं शतक आहे या काळातली आहे असा दावा डॉक्टर अजित कुमार यांचा आहे. भारतामध्ये आपल्याला गणेशाच्या ज्या मूर्ती सापडतात त्यातल्या सगळ्यात प्राचीन मूर्ती या साधारणतः शुंग कुषाण काळातल्या आहेत, म्हणजे इसवी सनाचं पहिलं दुसरं शतक आणि त्यानंतरच्या आहेत त्या. मथुरा संग्रहालयामध्ये यातल्या काही मूर्ती आहेत, त्या आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. या मूर्तींचं वैशिष्ट्य असं आहे की गणेश नग्न आहे, त्यांना अंगावरती अलंकार घातलेले नाही आहेत, तो द्विभुज आहे आणि सापांचं जानवं मात्र त्यांनी धारण केलेलं दिसतं. त्याच्या एका हातामध्ये पात्र आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित एखादा गोड पदार्थ असावा. द्विभुज गणेशाचं वर्णन पहिल्यांदा बृहत संहितेमध्ये येतं आणि त्यात असं म्हटलंय की यात गणेशाच्या एका हातामध्ये परशु असतो तर दुसऱ्या हातामध्ये मुळा असतो. ज्याला गजमुख आहे किंवा जो हत्तीचं रूप आहे त्याच्या हातामध्ये मुळा असणं हे अगदी नैसर्गिक आहे. चौथ्या पाचव्या शतकापर्यंत गणेश द्विभुज दिसतो आणि त्यानंतर मात्र तो चतुर्भुज दिसायला लागतो. आता तुम्हाला जी शिल्प दिसत आहेत किंवा जी तुम्ही पाहणार आहात ती शिल्प साधारणतः सहाव्या शतकातली आहेत. ती बदामी, वेरूळ आणि देवगड इथली आहेत. यामध्ये गणेशानं आत्ता जसं आपल्या चतुर्भुज गणेशाच्या हातामध्ये पाश अंकुश दिसतो, हातामध्ये एक पात्र दिसतं. या मूर्तींमध्ये पात्रामध्ये जो पदार्थ दिसतोय तो मोदकापेक्षा लाडवासारखा जास्त दिसतोय. आणि या मूर्तींचं आणखी एक वैशिष्ट्य तुमच्या लक्षात आलंय का? या मूर्तींच्या गणपतीचं गजमुख जे आहे ते अगदी हुबेहूब हत्तीसारखं आहे, अगदी नैसर्गिक आहे ते. आणि त्याच्याबरोबर या मूर्तींमध्ये उंदीर दिसत नाहीये. उंदरासोबतचं गणपतीचं पहिलं शिल्प नेमकं कधीच आहे आणि गणेशाला लाडवापेक्षा मोदक कधीपासून आवडायला लागले याची उत्तर मी शोधतोय. तुम्हाला ही उत्तरं माहीत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर लिहा आणि मला कळवा. गणपतीविषयीची आणखी रंजक माहिती आपण पुढील भागात जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद आणि गणपती बाप्पा मोरया.